नमस्कार, <clears throat> माझं नाव धनाजी गुरव. आपण आज बोलणार आहोत तो विषय आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. आता नगर परिषदेच्या असतील, नंतर महानगरपालिका, त्यानंतर जिल्हा परिषद, तालुका पंचायत, ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. आणि लोकशाहीमध्ये जर का सत्तेचं विकेंद्रीकरण व्हायचं असेल तरच ती खऱ्या अर्थानं लोकशाही असते. आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्याच विकेंद्रित सत्तेचं पहिलं स्वरूप आहे. त्यामुळे या निवडणुका ह्या लोकशाहीमध्ये अत्यंत महत्त्वाच्या आहेत. गेली कित्येक वर्षे म्हणजे 2016पासून महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केलेल्या नाहीत, झालेल्या नाहीत म्हणणं हे जरासं जे गुन्हेगार आहेत त्यांना माफ केल्यासारखं होईल, पण तसं केलं तर लोकशाहीमधले गुन्हेगारसुद्धा आपल्याला कळणार नाहीत. महाराष्ट्रातल्या निवडणुकांच्या बाबतीमध्ये ओबीसींच्या आरक्षणाचा मुद्दा पुढं आला आणि कोर्टानं सांगितलं की ओबीसींची संख्या किती आहे याच्याबद्दलची आकडेवारी राज्यकर्त्यांनी द्यावी. त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार होतं आणि भाजपच्या सरकारनं कोर्टाला ओबीसींची आकडेवारी देण्यासाठीची तयारी दाखवली नाही. म्हणून मग कोर्टानं असं सांगितलं की जर तुम्ही ओबीसींची आकडेवारी आम्हाला देणार नसाल तर मग ह्या निवडणुका स्थगित ठेवा. 2014च्या अगोदर म्हणजे 2011 सालीच खरं तर जातवार जनगणना झालेली आहे आणि केंद्रामधल्या भाजपच्या सरकारनं जातवार जनगणनेच्या आधारावर ओबीसींची संख्या कोर्टाला दिली असती तर 16 सालीच ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या असत्या. पण भाजपच्या सरकारनं ही जातवार जनगणना जाहीर केली नाही, त्यामुळं ओबीसींची संख्या मिळाली नाही. हा खरं तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारमधला संबंधाचा मुद्दा असताना त्यांनी ओबीसींच्या नावावर निवडणुका पुढे ढकलल्या. आता त्या निवडणुका लागलेल्या आहेत, पण त्याच्या अगोदर ही लोकशाही टिकवण्यासाठीचा नवीन मुद्दा या देशासमोर पुढे आलेला आहे. हा देश लोकशाही पद्धतीनं चालणार की हुकुमशाहीकडे जाणार? जर नोकरशाही आणि ब्युरोक्रेसीच्या आधारावर सत्ता चालवायची आणि लोकांची निवडून आलेली जी मंडळं आहेत त्या मंडळांना महत्त्वच द्यायचं नाही, वेगवेगळ्या कारणानं निवडणुका टाळायच्या, अशी जर राज्यकर्त्यांची विचारपद्धती झाली तर ती लोकशाहीला घातक आहे. आणि सध्या देशाच्या पातळीवर एकंदरीत ED असेल, त्यानंतर CBI असेल, त्यानंतर इन्कम टॅक्स असेल आणि सगळ्यात महत्त्वाचा असलेला निवडणूक आयोग हाच जर का लोकशाही विरोधी व्यवहार करायला लागला तर लोकशाही नक्कीच धोक्यात आहे. म्हणून माझं असं मत आहे की या देशातल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी नसलेली मंडळी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सारखी किंवा आत्ताचे भाजप पक्षाचे त्यावेळचे वारसदार, हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघवाले मनुस्मृती समर्थक आहेत, त्यांना लोकशाही मान्य नाही. त्यामुळे जे सत्तेवर आले तेव्हापासून त्यांनी लोकशाहीची जी संस्थात्मक रचना आहे तीच उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. ही जी रचना उद्ध्वस्त होत चाललेली आहे त्या रचनेचा विचार करता मला असं वाटतं की या देशातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा विचार करताना जनतेनं लोकशाही विरोधी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समर्थक संस्थांना एकही जागा, सत्तेची जागा मिळू देऊ नये. जर संस्थेमध्ये त्यांची सत्ता प्रस्थापित झाली तर त्याच्या आधारावर ते लोकशाही विरोधी व्यवहार करतात. त्यामुळं आपण कुठल्याही जातीच्या, धर्माच्या आमिषाला बळी न पडता ही लोकशाही टिकवण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं बहुजन समाजाच्या विकासासाठी आपण आपल्या मताचा विचार केला पाहिजे, मत नोंदण्याचा विचार केला पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा आहे देशाच्या विकासाचा, महत्त्वाचा मुद्दा आहे शिक्षणाचा, दवाखाने, ST किंवा ज्या नागरी सुविधा आहेत, स्वच्छ पिण्याचं पाणी, ह्या सगळ्या गोष्टींना महत्त्व न देता काही सवलती जाहीर करायच्या आणि मग EVMच्या आधारावर निवडणुका जिंकायच्या अशी ज्यांची वृत्ती आहे त्यांना आपण राजकारणामध्ये स्थान देता कामा नये. त्यामुळं माझं आव्हान आहे जनतेला, सगळ्यांनी लोकशाहीमधली आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे, म्हणजे मत नोंदलंच पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि मत नोंदताना आपण कोणाच्या बाजूनं उभे आहोत? लोकशाही समर्थकांच्या बाजूनं उभे आहोत, ज्या संविधानानं आपल्याला निवडणुकीचा आणि मत देण्याचा अधिकार दिला त्या संविधानाच्या बाजूनं उभे आहोत, की संविधान नाकारणाऱ्या आणि मनुस्मृतीचं समर्थन करणाऱ्या पक्ष आणि संघटनांच्या बाजूनं आपण उभे आहोत, जे लोकशाहीच्या विरोधात आहे, जे मतदानाचा हक्कच तुमचा काढून घ्यायच्या बाजूनं आहेत, अशा लोकांच्या बाजूनं आहोत, याचा प्रत्येक मतदारानं, जनतेनं विचार करावा. नुकत्याच बिहारच्या निवडणुका झाल्या आणि बिहारच्या निवडणुकीच्या आधीच या देशातले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दल आणि मतदार याद्यांच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं होतं. त्यांनी पुरावे दिले होते की मतदार याद्या तयार करताना त्यातच जर दोष असेल तर त्याच्या आधारावर होणाऱ्या निवडणुका आणि मतदार याद्यातील अंमलबजावणीच्या दृष्टीनं सुद्धा जर का सगळ्या पक्षांनी नियम पाळले नाहीत तर त्यांच्यावर कारवाई करण्याचा हक्क जर निवडणूक आयोग वापरणार नसेल आणि काही पक्षांच्या बाजूनं व्यवहार करणार असेल तर लोकशाही धोक्यात आहे, असं राहुल गांधी यांनी सांगितलं होतं. त्यांनी vote चोर असं निवडणूक आयोगासकट जे मतदार याद्यांच्यामध्ये आणि निवडणुकामध्ये घोळ करतात आणि मत चोरी करतात आणि सत्ता चोरून घेतात यांच्याबद्दल देशातल्या लोकांना सावध केलं होतं.
तरीसुद्धा बिहारमधल्या निवडणुका झाल्या, तिथं जे SIRच्या नावाखाली अत्यंत अपारदर्शक पद्धतीनं मतदार याद्या बनवण्यात आल्या. महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकांच्या प्रमाणे ऐन वेळेला कुठंही नसलेलं मतदान हे वाढवलं गेलं. त्याची कारणमीमांसा विचारली तर निवडणूक आयोग उत्तर देत नाही आणि अशा सदोष मतदार याद्यांच्या आधारावर सदोष पद्धतीनं निवडणुका घेऊन जर का सत्ता येणार असेल तर या देशातल्या जनतेचं खरं प्रतिनिधित्व तिथं होणार नाही. लोकांचा हक्क हिरावून घेण्याची ही एक पद्धत झालेली आहे आणि ही संविधान विरोधी आहे, ही लोकशाही विरोधी आहे. आपण महाराष्ट्रामध्ये जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरे जात आहोत त्यावेळी जनतेनं सावधपणे या गोष्टींच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्या भागात, आपल्या मतदारसंघामध्ये किंवा प्रभागामध्ये जर का खोटी मतं असतील आणि ती कुणीतरी अगदी जाणीवपूर्वक नोंदलेली असतील तर अशा गोष्टींची पण आपण नोंद घ्यायला पाहिजे. सगळ्या पक्षाच्या, ज्यांना लोकशाही मान्य अशा सेक्युलर पक्षांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मतदार याद्या डोळ्यात तेल घालून तपासल्या पाहिजेत आणि जर दोष असतील तर त्या दोषांच्यासाठी जनआंदोलन उभा करण्याची तयारी ठेवली पाहिजे. जर अधिकारी आणि बाकीचे लोक जर ऐकणार नसतील आणि योग्य नोंद घेणार नसतील तर त्याच्या विरोधात रस्त्यावर उतरण्याची सुद्धा तयारी करणं आवश्यक आहे. ह्या निवडणुकामध्ये ज्यांनी पैसे भ्रष्टाचार प्रचंड केला, सगळ्या देशातल्या सार्वजनिक संस्था विकून राज्यकर्त्यांनी पैसा मिळवला आणि रोजगार सगळ्या माणसांचा गेलेला आहे. सुशिक्षित मुलं फिरतायत, मग त्यांना कुठं ड्रग्स दे, कुठं जेवणाच्या पार्ट्या दे, कुठं दारू दे, कुठं धाब्यावर ने, असं म्हणून व्यसनी बनवण्याचं एक नवं कट कारस्थान हे आपल्या देशामध्ये चालू आहे आणि त्यासाठी एक नवी यंत्रणा ही उभा केली जाते आणि खाजगीकरणातून निर्माण झालेले एअरपोर्ट असतील किंवा बंदरं असतील हे अशा गोष्टींच्यासाठी फार उपयोगी पडू शकतात, हे आता राज्यकर्त्यांनी सुद्धा ओळखलेलं आहे. त्यामुळं जर का आपल्या पुढच्या पिढ्या ह्या सजग व्हायच्या असतील आणि व्यसनी व्हायच्या नसतील, वाया जायच्या नसतील तर ह्या निवडणुकांच्याकडे आपल्याला जास्त काळजीपूर्वक बघायला हवं आणि मत तशा पद्धतीनं नोंदायला हवं. कोण उमेदवार चारित्र्यवान आहे, कोणता पक्ष लोकशाही समर्थक आहे, देशातल्या नागरी सुविधा, गावातल्या नागरी सुविधा ह्या कोण काळजीपूर्वक हाताळेल, शुद्ध पिण्याचं पाणी नाही मिळालं तर दवाखान्याला खूप पैसे जाणार आहेत, आणि दवाखाने जर खाजगी असतील तर आपली लूट होणार आहे. त्यामुळं आरोग्यसुद्धा जनतेच्या कक्षेच्या हाताच्या बाहेर जाणार आहे. अशा वेळेला सरकारी दवाखाने, पिण्याचं शुद्ध पाणी, स्वच्छ गटारींची व्यवस्था, सर्वत्र वेळच्या वेळी लाईट, वीज जर शेतात असेल, घरात असेल तर शेतकऱ्याला रात्री काट्याकुट्यातून, सापाकिरड्यातून पाणी पाजण्यासाठी जायला लागणार नाही. पण जर का निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांनी या मुद्द्याकडे दुर्लक्ष केलं आणि 1000-2000 रुपयाचं तोंड बघून चुकीचं मत नोंदवलं तर त्यांच्या पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होणार आहेत, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं प्रक्रिया उद्योग असतील, कोण चालवतो, कसे चालवतो, जनतेच्या सेवेसाठी म्हणून कोण उभा आहे, कोण भ्रष्टाचाराच्या विरोधात लढेल, कोण गुन्हेगारी वृत्तीचा आहे, कोण स्त्रियांच्यावर, दलितांच्यावर, अल्पसंख्याकांच्यावर अन्याय अत्याचार करतो, या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून योग्य पक्ष, योग्य संघटना आणि योग्य व्यक्ती निवडणं ही सुद्धा आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. ते जर आपण केलं नाही तर आपल्या सगळ्या पुढच्या पिढ्या ह्या व्यसनी होतील, त्या गुन्हेगार होतील आणि आपली सगळी पिढीच्या पिढी पुढची बर्बाद होईल. ही टाळायची असेल तर लोकशाहीमध्ये प्रत्येकानं आपली जबाबदारी उचलून विचार करून मत नोंदलं पाहिजे, असा आग्रह मी नक्की करेल.